नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता Nasir electronics mobile shoppe, computer furniture, e bike भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरजेत महापालिका जन्म मृत्यू कार्यालयातील सावळा गोंधळ सुरूच. एकाच कार्यालयात तीन ठिकाणी नागरिकांचे हेलपाटे. मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना धरले धारेवर. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका मिरज विभागीय कार्यालयातील जन्म मृत्यू विभागातील सावळा गोंधळ सरता संपेना अशी स्थिती झाली आहे. कार्यालयात दाखले देण्यासाठी तीन तीन ठिकाणी हेलपाटे मारावे लागत असल्याने नागरिक मेटाकुटीस आले आहेत. कर्मचारी संख्या वाढवूनही कारभारात सुधारणा होत नसल्याने मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. मिरज शहर हे वैद्यकीय शहर आहे. दररोज अनेक रुग्ण उपचारासाठी मिरजेत येतात. त्यामुळे मिरज शहरात जन्म व मृत्यूची नोंद अधिक होत असते. जन्म व मृत्यूची नोंद न करणारे बहुतांश नागरिक अशिक्षित व मध्यमवर्गीयच असतात. महापालिकेने ऑनलाईन दाखले बंद केले आहेत. दाखल्यांसाठी मिरज विभागीय कार्यालयात कर्नाटक, गोवा, कोकणसह अन्य भागातून दररोज शेकडो नागरिक मिरजेला येतात. जून महिन्यात शैक्षणिक प्रवेश प्रक्रिया सुरू होत असल्याने पालकांची दाखल्यासह अन्य कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यास धावपळ होत असते. मात्र महापालिकेत दाखले वितरित करण्याबाबत कोणतेच नियोजन नसल्याने नागरिकांना वारंवार हेलपाटे मारावे लागत आहेत. सहा सहा महिन्यांपूर्वी दिलेल्या अर्जाची सुद्धा निर्गती होत नसल्याने जन्म मृत्यू कार्यालयातील कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली होती. याची दखल घेत जन्म मृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवली तरीही एकाच कार्यालयात तीन तीन ठिकाणी दाखले वितरित करण्याचे काम होत असल्याने वरखाली हेलपाटे मारून नागरिक मेटाकुटीस आले आहेत. म्हणून गुरुवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष डेडगे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, अफजल बुजरुक, नरेश सातपुते, अभिजित दानेकर, वसीम सय्यद आदी सदस्यांनी जन्ममृत्यू विभागातील अधिकारी मुकेश मिरजकर यांना जाब विचारत कामात सुसूत्रता आणण्याची मागणी केली. सदर मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी गुरुवारी दुपारी दोन वाजता सदरची बाब उघडकीस आणली.
मिरज शहर सुधार समितीचा शिष्टमंडळ आम्ही स्वतःहून इथं महापालिकेतील जन्ममृत्यू विभागाची भेट घेतली असता इथं असलेली गर्दी ही मोठ्या प्रमाणात आहे. लोक खेडोपाडी कर्नाटक इतर राज्यातून इथं जन्म झालेल्या पाल्यांचे दाखले घेण्यासाठी येरझारा मारत आहेत. आम्ही वेळोवेळी या संदर्भात महापालिकेला मागणी केली होती, त्या त्याच्या अनुसरून त्यांनी स्टाफ वाढवला, पण तीन तीन ठिकाणी दाखले वाटप होत असल्यामुळे आणि ह्यांच्या दप्तर दिरंगाईच्या कारणामुळे सहा सहा महिने झाले लोकांचे दाखले वाटप होत नाही आहे, लोक बेजार झालेले आहेत. तर ह्या संदर्भात जर का महापालिकेने पुढच्या आठवडाभरात ही सगळी यंत्रणा सुधारली नाही आणि एकाच ठिकाणी दाखले वितरित करण्याचा त्यांनी कार्यक्रम अवलंबला नाही तर पुढील काळात मिरज शहर सुधार समिती यांना मोठ्या प्रमाणात जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.